नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, नोकरदार वर्ग संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने दिला महत्वपुर्ण दिलासादायक निर्णय, जाणून घ्या सविस्तर निकाल या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजकाल अपघाती मृत्यूचे प्रमाण अधिकच वाढले आहे. शिवाय नोकरदार वर्गामध्ये ताणतणावाचे परिणाम देखील अपघाती मृत्यूचे कारण ठरत आहे. यामुळे सर्वोच्च न्यायालयाकडून स्पष्ट केल्यानुसार भरपाई कलम एकोणीसशे तेवीसच्या तीन मधील तरतुदीनुसार कामामुळे निवासस्थान ते कामाचे ठिकाण दरम्यान प्रवास करताना होणारे अपघात हे देखील ड्युटीचा भाग समजण्यात येईल, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना नुकसान भरपाई कायद्याअंतर्गत लाभ दिला जाईल. याबाबत सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती मनोज मिश्रा व के व्ही विश्वनाथ यांच्या यापूर्वीच्या सदर संदर्भातील गोंधळ व अस्पष्टता दूर करून निकाल दिला आहे. त्यामुळे आता यापुढे कर्मचाऱ्यांच्या ड्युटीसाठीचा प्रवास हा कर्तव्य काळ समजण्यात येणार आहे. अपघाताची स्थिती, काळ व स्थान आणि रोजगार यांच्यामध्ये संबंध प्रस्थापित असल्याने कर्मचाऱ्यांना ड्युटी करता निवासस्थानापासून ते कामाच्या ठिकाणापर्यंत जाण्यासाठी व परत येताना होणाऱ्या अपघाताचा समावेश हा कर्तव्य काळ, सेवेचा काळ समजण्यात येणार आहे. यामध्ये एक साखर कारखान्यातील चौकीदार याचा दिनांक बावीस चार दोन हजार तीन रोजी अपघाती मृत्यू झाला होता. त्याचे कामाचे तास हे सकाळी तीन ते सकाळी संध्या सकाळी आठ पर्यंत होते. त्याच्या ड्युटीवर जात असताना अपघाती मृत्यू झाला. त्यामुळे त्यांच्या वारसांना मुंबई उच्च न्यायालयाच्या माहे डिसेंबर दोन हजार अकराच्या आदेशाला आव्हान देणारी याचिका सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल केली व सर्वोच्च न्यायालयामध्ये अखेर न्याय मिळाला व त्याच्या वारसाला तीन लाख सव्वीस हजार एकशे चाळीस भरपाई देण्याचे आदेश देण्यात आले. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.